नवापूर शहरात नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक विशाल सोनवणे यांनी गुप्त माहितीच्या आधारे शहरातील नया होंडा पुलाच्या जवळ लकी बिअर शॉपच्या पाठीमागे देशी दारू, सुगंधी संत्रा बिअर असा दारूचा साठा जप्त केला आहे. सविस्तर वृत्त असे की नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या टीमला गुप्त माहिती मिळाली होती की महिंद्रा पिकअप चारचाकी वाहन MH 17 BD 6192 या क्रमांकाची नया होंडा पुलाशेजारी असलेली लकी बिअर बारच्या पाठीमागे उभे असता पिकअप वाहनाची झडती घेतली असता पिकअपमध्ये मक्याचे दाणे काढलेले कणीस गोणीच्या खाली देशी दारू, सुगंधी संत्रा बियर असा दारूसाठा आढळून आला. यात दारूची किंमत 1,64,000, बिअरची किंमत 15,600 व वाहनाची किंमत 4 लाख असा एकूण 5,80,240 रुपयेचा मुद्देमाल पकडला. पिकअप वाहन चालक आनंद सुनील गावित, वय 22, राहणार करंजी खुर्द, तालुका नवापूर यानं पोलिसांना ताब्यात घेतले असून पिकअप वाहन नवापूर पोलीस ठाण्यात आणून गुन्हा दाखल करण्यात आला. ही कार्यवाही नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, मनोज पाटील, भाऊसाहेब लांडगे, police head constable Dadabhai Wagh, Nitin Naik, Dinesh Vasule, Kailas Tawde, Pramod Patil, चालक विजय पवार यांनी केली.